गाभणे असल्यामुळं दूध कमी आहे, पण अं, जाणल्यानंतर अडीचशे तीनशे पर्यंत साडेतीनशे पर्यंत दूध घालतो आम्ही एवढ्या गोठ्याचं वीस गाय. कसं गायांचं रवण व्यवस्थित होण्यासाठी, पचनक्रिया राहण्यासाठी त्यासाठी दोन टाइमच चारा देतो. आपलं ओपन असल्यामुळे आदब कमी, गायींवर लक्ष दिलं, गाया जास्त वाढवल्यानंतर आपण गोठा ओपन केलाय.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज आलोय केलवड येथे. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता की तीस गायांचा गोठा आहे, मुक्त संचार पद्धतीने केलेला जय मल्हार डेअरी फार्मवर. तर सध्या तीस गाय असून ते अतिशय छान असं नियोजन करत आहे. तर त्यांचा या व्यवसायाविषयीचा अनुभव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईकही करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया त्यांच्याशी आणि सविस्तर माहिती जाणून घेऊ. नमस्कार सर, शेतकरी बांधवांना आपला परिचय द्या.
ना. माझं नाव समीर नामदेव राऊत, राहणार केलवड, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. जय मल्हार डेअरी फार्म. माझ्या वीस गाई, दहा कारवडी.
आता मला हे सांगा की तुम्ही गोठ्याची बांधणी कशा प्रकारे केलेली?
आपली गोठ्याची बांधणी दक्षिण उत्तर केलेली आहे. सिमेंट वगैरे पत्रे टाकलेले, म्हणजे आपले कैचीचा शेड आहे, म्हणजे पंच्याहत्तर बाय बत्तीस फूट आहे, म्हणलं अंतर बत्तीस आहे, म्हणजे डबल साईजचा झालेला आहे दोन्ही साईडना गाया वगैरे राहण्यासाठी.
आपण हा गोठा कधी बांधला होता?
आता मी नवीनच चालू केलेला आहे गोठा, आता तीन महिन्यापूर्वी बांधलेला आहे नवीन गोठा येऊन.
व्यवसाय कधीपासून करताय तुम्ही?
नाही, व्यवसाय आता मला पाच वर्ष होते तसा हा व्यवसाय करतोय आम्ही.
हा गोठा बांधण्यासाठी तुम्हाला किती खर्च आला त्या काळी?
आम्हाला म्हणजे आता नवीन म्हणजे याच्यात पाच सहा लाख रुपये लागलेले आणि अजून पण लागणार आहे याच्यात. अजून गोठा कोबा वगैरे करण्यासाठी सहा सात लाख रुपये खर्च येतोय तसा एवढ्या गोठा बांधण्यासाठी, सत्तर बाय बत्तीसचा गोठा बांधण्यासाठी. अजून भरपूर गोठ्याच काम बाकी आहे आपल्या. अजून कोबा वगैरे करायचं आहे, अजून बीम टाकण्याचे आहे, कोबा राहिलेला आहे, असं भरपूर काम बाकी आहे अजून. म्हणजे गोठ्यात अजून वाढवण्याचा पण हे करायचं आहे, वाढवायचा आपल्याला गोठा, त्यासाठी चालू आहे अजून थोडं थोडं काम वगैरे.
आता सर मला एक सांगा की आपल्या गोठ्यावर इथे वेगवेगळ्या प्रकारचे कप्पे केलेले, मग त्यामागचं कारण काय?
हो, कारण की इकडं आपल्या दुभत्या गायांसाठी गोठा केलेला आहे आपण सगळ्या पंचवीस गायांचा इथं, आणि इकडं गाभणी गायांसाठी सेपरेट केलेला आहे. कमीत कमी दहा गाय आपल्या तरी गाभणे राहतात, त्यासाठी दहा गायांचं इकडं कंपाऊंड केलेलं आहे. इथं कारवडींसाठी पण एक केलेलं आहे, असा तीन कप्पे केलेले आहे आपण गाभण गायसाठी, दुभत्या गायांसाठी आणि कारवडींसाठी.
मग हे कप्पे करण्यामागचं कारण काय भाऊ?
म्हणजे आपलं कसं लक्ष राहण्यासाठी, आपलं कारुणीचं लक्ष राहतं, योग्य काळजी काय लागतं काय नाही, योग्य कारुणीवर लक्ष राहतं. गाभण गाय, आपल्या गाभण गायांचं काय आज कमतरता काय वाटते, दुभत्या गाय आपलं लक्ष राहतं, दुभत्या गाय आपलं दूध देत राहते, आपण लक्ष देतो. पण गाभण गायवर आपलं लक्ष दुर्लक्ष होतं ना थोडंसं, कारण की दुभती म्हणजे दूध देणार नाही राहत, त्या कारण
हा, त्यांची योग्य पद्धतीने काळजी घेतली जाते.
काळजी घेण्यासाठी सेपरेट सेपरेट केलं लक्ष राहतं आपलं. गाभण गाय आपली कशी आहे काय, तशी गाभण गायला म्हणजे चारा वेगवेगळा देता येतो, चारा वगैरे त्यांचं खाद्य वगैरे सेपरेट देता येतं.
आता तुमच्या या गोठ्यावर टोटल किती गाय आहेत?
आता वीस गाई मोठे आहे माझ्या दुभत्या आणि दहा कारवडी.
सध्या दुधाचं डेलीचं प्रोडक्शन किती होतं मग?
दीड सध्याला दोनशे चालू आहे, अजून थोडासा गाभणी असल्यामुळे थोडं कमी झाले. आता गोठ्यात तेरा गाय गाभणी, वीस गायांपैकी सात गाया दुभत्या आहे जास्त दूध देणाऱ्या. आता सध्याला गाभणी असल्यामुळं दूध कमी आहे, पण जनल्यानंतर अडीचशे तीनशे पर्यंत साडेतीनशे पर्यंत दूध घालतो आम्ही एवढ्या गोठ्याचं वीस गायांमध्ये.
या दुधाची विक्री तुम्ही कुठं करता मग?
इथं आपला डेअरी हे पण आहे, डेअरी प्लांट पण आहे.
एवढ्या गायींसाठी मग तुम्ही किती एकरावर चाऱ्याची लागवड केलेली?
आम्ही दहा बारा एकरावर लागवड केलेली आहे. मका, गिन्नी गवत लावलेले, घास आहे आपला एकर भर घास आहे, दीड एकर गिन्नी लावलेली आणि आठ नऊ एकर मका राहते मुरघास करण्यासाठी.
तर वाळलेल्या चाऱ्यामध्ये काय काय देता मग?
वाळेल चारे आता सध्याला फक्त सोयाबीनचा भुसा आहे फक्त, पुढं हरभऱ्याचा भुसा, गावंडा हे सगळं एकत्र करून दिला जातो. हरभरा, गवंडा आणि एक तुरीचं भूस पण भेटतं, ते पण गव्हाचा गावंडा राहतो. आपण एक भिजून पण देतो, गुळामध्ये भिजून वगैरे देत राहतो, म्हणजे कॅल्शियम वगैरे भेटण्यासाठी त्याच्यात चांगले फायदे बुवा असं त्यासाठी देतो आपण. पण गायांना चारा दोन टाइमच देतो फक्त, कारण कसं गायांचं रवण व्यवस्थित होण्यासाठी, पचनक्रिया राहण्यासाठी त्यासाठी दोन टाइमच चारा देतो आपण. दोन टाईम म्हणजे आपल्या गव्हाणी आहे ना त्या पूर्ण भरून दिलेल्या जाते.
हम्म.
एक पाच सहा वाजता एक भरवतो सकाळी आणि संध्याकाळून दोन वाजता अडीच वाजता गव्हाण भरायला राहते. त्यानंतर त्यांना मध्ये चारा नसतो, कारण की त्यांचं नीट रवमेंटचं काम करण्यासाठी त्यासाठी येण्यासाठी आपण दोन टाइमच चारा देतो, नीट पचन होण्यासाठी. पण
आता एवढ्या गायांचं कामाचं नियोजन तुम्ही कशा प्रकारे करता मग?
कामाचं आपलं ओपन असल्यामुळे आदब कमी, पण आपण दररोज शेण वगैरे दररोज काढतो, त्यामुळे आदब एवढा काही होत नाही. पण मग तिघ जण राहतो आम्ही, तिघ चौघ जण राहतो गायांचं दररोज करण्यासाठी. ओपन असल्यामुळे फक्त एक टाइम शेण काढलं जातं आणि त्याच्यानंतर ओपन असल्यामुळे बाकीचं नाही काही आदब, पाणी वगैरे सगळं नियोजन असल्यामुळे एवढा आदब नाही होत.
हम्म. तुम्हाला मुक्त संचार गोठा केल्याचे मग काय कोण कोणत्या प्रकारचे फायदे जाणवत आहे?
फायदे म्हणजे पहिल्या सूट म्हणजे बांधील गोठ्याला आपल्याला पाणी पाजण्याचा एक ताण होता, पाणी पाजण्याचा ताण नाही राहिलेला आता. आणि चारा एकदाच टाकून दिला जातो, चाऱ्याचा पण डबल डबल होत नाही ताण.
आणि बाकीचे खूप फायदे, गायांचं नीट हे होतं, रवंत होतो, व्यायाम होतो शरीराचा. त्यांना जसं वाटलं तसं ते मन मोकळं तेच खेळतात तसं.
गायींचं दूध वाढण्यासाठी तुम्ही कोणत्या प्रकारच्या खाद्याचा उपयोग करता?
आपण दूध वाढीसाठी आता तिवाना एक आठ हजार एक खाद्य घालतोय खुराकमध्ये, त्याच्यात मिनरल मिक्सचर देत राहतो आपण, कॅल्शियम वगैरे राहतात, विटामिन्स भरपूर म्हणजे आपण असं देत राहतो त्यांना, मिनरल मिक्सचर वगैरे चालू राहतं असं दूध वाढीसाठी.
समजा एका गाईला किती किलो तुम्ही खुराक देता
एक गायला तरी आपलं हे तिवाना आठ हजार तरी एक दीड किलो देतो एका टायमाला आपण.
एका टाइमला?
हो, दीड किलोच्या पुढून देतो असं, जशी दूध देण्याची कॅपॅसिटी गायची तसं देत राहतो.
सध्या मग आपल्या गोठ्यावर किती कमीत कमी आणि जास्तीत जास्त किती लिटर पर्यंत दूध देणार आहे गाई?
आपल्या गाई कमीत कमी ना म्हणजे आपल्या गाय सरासरी गोठ्यावर सत्तावीस ते अठ्ठावीस पर्यंत दूध द्यायची कॅपॅसिटी गाय आहे. आणि हाय म्हणजे शेवट दूध देणारी गाय फक्त ही अठरा पर्यंत पिळतो आपण, त्याच्या आतली गाय ठेवत नाही आपण, त्यामुळे आपला गाय गोठा लॉस जायचे चान्सेस कमी राहतो असं.
म्हणजे तुम्ही सुरुवातीला अं, तुमचा बंदिस्त गोठा होता आणि त्यानंतर तुम्ही ते यशस्वी करून तुम्ही आता हा मुक्त संचार गोठा केलाय, म्हणून मग तुम्हाला या व्यवसायात ज्यादा फायदा आहे.
हो, फायदा होतो त्याचा. आधी आपण ह्यो गोठा बंदिस्त केला होता, ओपन नव्हता आपला, कारण की आधी आपला गोठा छोटाच होता. का बरं? कारण की आपण आधी गायींवर लक्ष दिलं, गाया जास्त वाढवल्यानंतर आपण गोठा ओपन करायला केलाय. आधी आपला तीन वर्ष गोठा बंदिस्त होता, त्याच्यानंतर हा ओपन गोठा केलेला आहे. कारण की आधी आपण गाय व्हायच्यावर लक्ष दिलं, गाय ब्रीडिंग घेतल्या थोड्याशा, व्यवस्थित हे केलं, मग नंतर त्यानंतर हा गोठा उभा केलेला आहे.
व्यवसायाची सुरुवात केल्यापासून ते आतापर्यंतच्या प्रवासाविषयी तुम्ही थोडक्यात माहिती सांगा.
प्रवासविषयी म्हणजे सांगायचं म्हणजे आता स्टार्टिंगला आपल्याला थोडे अडथळे येतच राहतात. गायमध्ये घेण्यामध्ये फसतो आपण, गाय कशी निवडावी, काय करावी हे आपल्याला थोडंसं माहिती नसल्यामुळे थोडं लॉस जात राहतो. नवीन नवीन गाय नीट व्यवस्थित बघून घ्यावा, बघून घेतली तर एवढा लॉस जात नाही बुवा. थोडीशी एखादी गाय लॉस मध्ये गेले तेवढी सहन करण्याची शक्ती पण पाहिजे ना आपल्याला.
हम्म. हम्म.
पण मग थोडी गाय घेताना फक्त थोडी हे केलं तर मग लॉस मध्ये आपण एवढं जात नाही.
हा, म्हणजे गाई खरेदी करताना योग्य पद्धतीने ती खरेदी केली पाहिजे.
हो,
आता मला तुम्ही हे सांगा की हा व्यवसाय करत असताना तुम्हाला येणाऱ्या कोणकोणत्या प्रकारच्या प्रमुख अडचणी आल्या?
आपल्याला तशा प्रमुख अडचणी, पहिली अडचण म्हणजे चारा ही होतो, कारण की आपल्याकडे उन्हाळ्या दिवसाचा काही पाण्याचा सोर्स नसल्यामुळे चाऱ्याची जास्त अडचण येत राहते. चाऱ्यानंतर मग एक गाय म्हणलेली एक पारख बुवा निवड करताना ती एक अडचण येत राहते. अशा दोन तीन अडचणी येत राहते बुवा आपल्याला गोठ्यामध्ये.
आता समजा अं, एखाद्या शेतकऱ्याला गाई खरेदी करायची तर त्यांनी कोणत्या बाबींवर लक्ष दिलं पाहिजे आणि गाई खरेदी केली पाहिजे?
गायांची पाण्याची म्हणजे आपलं तिचं बाशिंग वगैरे, चेहरावर कास वगैरे याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे कास वगैरे सड वगैरे नीट बघून घेतलेले बघितले पाहिजे. गाय निवडताना जातीवंत क्वालिटी कोणती, ब्रीड याच्यावर लक्ष पण दिलं बघितलं पाहिजे.
आता मग मी तुमच्या गोठ्याचं निरीक्षण केलं असता असं दिसून येतं की तुम्ही अं, कालवडींचं चांगल्या प्रकारे संगोपन केलंय, तर मग त्याविषयी काय सांगू इच्छित?
आपली आजची कारवड ही उद्याची गाय असते, त्याच्यावर चांगलं संगोपन केलं ती उद्याची गाय दूध देणार राहते. त्याच्यावर चांगलं लक्ष दिलं हे केलं तर आपली ती लवकरात लवकर लागवडी होऊन आणि दूध उत्पन्न चालू करते बा. त्यासाठी आपलं कारोड लक्ष दिलंच पाहिजे बुवा असं.
साधारणतः मग तुम्ही कालवडींचं संगोपन कशा प्रकारे करताय?
आपलं कारवड संगोपन म्हणजे झाल्यानंतर आपण आठ दहा दिवसात त्यांना काही लिक्विड, विटामिन्स, मिनरल देत राहतो. त्यानंतर ते तीन चार पाच महिन्याच्या झाल्याच्या नंतर तिथून पुढं आपण त्यांना मिनरल मिक्सचर, खुराक हे देत राहतो. आपली तशी पंधरा ते सोळा महिन्यापासून कारोडी लागवडी सुरुवात होते आणि आपण कारोडून जास्त लक्ष केले असल्यामुळे मग ते थोडं लवकर पण लागत, पण आपण तशी सोळा सतराव्या महिन्यात कारवड लावतो.
आता तुम्ही हे गव्हाणीला अशा प्रकारे ब्रॅकेट केले, मग या मागचं कारण काय?
या मागचं कारण म्हणजे या गायांची एकमेकींचं ओढून खाऊ नये त्यासाठी अंतर थोडासा बुवा असं यासाठी ठेवलेलं होतं आपण ते. काही गाय जास्त भांडणं करतात बुवा हिचं तिकडं हे असं करण्यासाठी नाही करू नये म्हणून त्यासाठी मध्ये गॅप राहावं त्यासाठी असं केलं होतं. ही आपली अडीच फुटाची गव्हाण आहे, तो दोन फुटाचा कप्पा आहे, म्हणला एक फुटाचा गॅप दिलेला आपण त्यासाठी. आणि अशी आठ फुटाची गव्हाण आहे, म्हणजे ही अडीच बाय आठची गव्हाण आहे. हे आपण गाय पिळायचे वगैरे चारा टाकायचे वेळेस बांधतो, या कडे लावलेले आपण इथे कडे वगैरे आहेत.
हा हा.
चारा व धुण्यासाठीच पण बांधतो फक्त आपण, तशा मोकळ्याच राहते आपल्या गाय.
तुम्ही एवढ्या गायांच्या धारा या कशाचे मिल्किंग मशीनच्या साहाय्याने का- करतात की हाताने?
हो, मी मिल्किंग मशीन आहे ना काढतो आपण दूध वगैरे धारा. डबल ब बकेट मशीन आहे आपलं धारा काढण्यासाठी.
आता मिल्किंग मशीनचे फायदे तोट्याविषयी थोडं सांगा बरं.
मिल्किंग मशीनचे फायदे म्हणजे आपल्याला माणूसबळ जास्त कमी लागतं, कारण की एक जण असला तरी आपल्या गाय दोन होतात असं आहे. मिल्किंग मशीन म्हणजे टाइम वगैरे वाचतो, कमी वेळेत जास्त काम केलं जातं. आणि तोटे म्हणजे त्याच्यात ते जास्त खराब झाल्यामुळे मस्टर्ड व्हायचे जास्त चान्सेस राहते. मिल्किंग मशीन दूध काढल्यानंतर आपलं गाईचं दूध राहतं थोडंसं, ते मिल्किंग मशीनतून काढल्यानंतर ते धुवून काढलं पाहिजे, कारण त्यामुळे मस्टर्डीज होऊ नये याची पण काळजी घेतली पाहिजे. मिल्किंग मशीनचा फायदा भरपूर.
तुमच्या गोट्याचं निरीक्षण केले असता असं दिसून येतं की तुम्ही हे वर सिमेंटचे पत्रे वापरले आणि हाईट भरपूर ठेवली, या मागचं कारण काय?
या मागचं कारण काय आहे, इथं आपली हवा मोकळी खेळती राहावं त्यासाठी आपण हे मोठा उंच हाईट घेतलेली आहे. तशी आपल्या गोठ्याची हाईट दहा फूट ती आज बरोबर कोबा वगैरे करून तशी, आणि हवा मोकळी खेळती राहावं यासाठी आपण हाईट दिली. सिमेंट पत्र्याचा उपयोग केला असल्यामुळे थोडंसं वातावरण थंड राहतं, उन्हाळ्या दिवसाचं पण आणखीन गार राहतं.
आता एवढ्या गायांचं मॅनेजमेंट तुम्ही एकटंच पाहतात की अजून कोणी?
नाही, तर आपला मोठा भाऊ वगैरे आपलं ते तिघं चौघ जण आहे आम्ही इथं बघण्यासाठी. आम्ही सकाळी दोन एक तास इथं गोठ्यात तीन तास लागतात बुवा आम्हाला चारा वगैरे काढून टाकण्यासाठी, आणि संध्याकाळी दोन एक तास, असं आपण दिवसात पाच एक तास इथं गोठ्यात आपण काम करतो.
आता बऱ्याच शेतकऱ्यांना मस्टडीची अडचण येते, तर मग तुम्ही मुक्त संचार गोठा केल्यामुळे मग तुम्हाला मस्टडीचं प्रमाण कसं आहे?
मुक्त संचार गोठा केल्यामुळे मस्टर्ड प्रमाण कमी राहतं, पण गोठ्यामध्ये निर्जंतुकीकरण केलं पाहिजे, कारण की मस्टडी हा जास्त याच्यामुळे होतो, असं स्वच्छता न राहिल्यामुळे. त्यासाठी आपण आठ पाच सहा दिवसातून फवारणी करतो, निर्जंतुकीकरण करत राहत असतो.
गायांचे आरोग्य चांगलं राहते राहण्यासाठी तुम्ही अं, कोणत्या प्रकारची काळजी घेता मग?
गायांचे आपले आरोग्य चांगले राहण्यासाठी आपण मिनरल मिक्सचर, त्यांना वेळेवर जे घटक कमी पडताय शरीरात ते देण्याचे आपण प्रयत्न करत असतो. अं, वेळच्या वेळेवर लसीकरण केले जाते आरोग्य नीट चांगले राहण्यासाठी गायांचे.
आता तुम्ही हा व्यवसाय पाच वर्षापासून करतायत, तर मग तुम्हाला हा व्यवसाय कसा वाटतो?
हा व्यवसाय खूप छान आहे, तसा शेतीला जोडधंदा म्हणून आहे. या शे- या धंद्यामध्ये परवडतं पण, कारण की या धंद्यामध्ये आदब थोडासा ओपन केल्या असल्यामुळे आदब थोडासा कमी राहतो आणि ह्या धंद्यामध्ये शेतीला जोडधंदा होतो, त्याच्यामुळे परवडतो. कारण की आपल्याला सकाळी फक्त दोन तीन तास, संध्याकाळी दोन तीन तास काम करावं लागतं. आपण कोणाच्या रोज रोजान गेल्यासारखं नाही, आपण स्वतः मालक इथं, आपल्याला कोणाच्या दबावाखाली राहण्याची गरज येत नाही या धंद्यामुळं. या धंद्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे या धंद्यामध्ये आपल्याला दहा दिवसाला पेमेंट होतं, महिन्यातून तीनदा पेमेंट होतं. असं एक धंदा नाही का त्याला दहा दिवसाला पेमेंट होतं किंवा महिन्यातून तीन पेमेंट होते, असं एक धंदा नाही. त्यामुळे आपलं चलन हे फिरतं राहतं आणि आपला योग्य वेळ म्हणजे टायमिंगशीर पैसा म्हणजे जास्त राहत असतो. या धंद्यामध्ये आपल्याला दहा दिवसाला पेमेंट होत असल्यामुळे आपल्याला परवडतं. पण तसं शेती धंद्यामध्ये कसं तीन चार महिने काम कष्ट करून त्यानंतर भाव भेटतो का नाही, त्यामुळे असं हे राहतं, त्याच्यामुळे धंदा परवडतो. आपल्याला शेतीमालामध्ये योग्य भाव भेटत नाही, त्यामुळे आपला शेती हा धंदा व्यवसाय लॉस जातो. त्यासाठी यो जोडधंदा म्हणून आपल्याला शेतीसाठी परवडतो भाव. बाजार भाव पाहता आपल्याला आज रोजी सत्तावीस अठ्ठावीस तीस पर्यंत भाव पडतो, पण तो आज परवडत नाही, कारण की या महागाईमुळे आता सध्याला खुराकमुळे याच्यामुळे महागाईमुळे परवडत नाही हा भाव. तीस पस्तीस पर्यंत, पस्तीस चाळीस पर्यंत भाव पाहिजे दुधाला, पण तो पण हमी भाव पाहिजे ना आपल्यासाठी. तर हा धंदा मग त्या म्हणजे परवडतो भाव. सध्याला आता या खर्चामुळे परवडत नाही. खुराक काय महाग झाले आता रोजी, पेंड वगैरे.
त्याच्यामुळे हा धंदा एवढा असा परवडत नाही भाऊ.
आता मला एक सांगा की एखाद्या शेतकऱ्याला व्यवसाय चालू करायचे तर त्यांनी किती भांडवल या व्यवसायात गुंतवलं पाहिजे आणि किती गायींपासून सुरुवात केली पाहिजे?
हा गोठा चालू करण्यासाठी कमीत कमी आपल्याला तीन पासून गायांपासून सुरुवात केली बघितली पाहिजे. हा गोठा चालू करतापूर्वी आधी आपल्याला गोठा म्हणजे गाय जास्त वाढवली पाहिजे. गोठ्यावर न खर्च करता गाय जास्त केल्या पाहिजे तिन्ही आणि थोडं ब्रिडिंगवर लक्ष दिलं पाहिजे तिन्ही, कारण की गायामध्ये उत्पन्न चालू झाल्यानंतर आपण सर्व काही करू शकतो. आधी काही जण काय करतात, गोठ्यावर खर्च जास्त करतात, त्यानंतर उत्पन्न कमी राहत, त्यामुळे ते लॉस जातात. असं न करता आधी गायांवर आपण लक्ष दिलं पाहिजे, त्यानंतर आपण गोठा व्यवस्थित बांधला पाहिजे. असं केले ना गोठा फायदेशीर राहतो. अशा शेतकऱ्यांनी आपल्या गायावर याच्यावर लक्ष दिलं चांगलं केली तर आपल्याला त्याच्यातून जास्त फायदा वगैरे भेटू शकतो.
आता शेवट जाता जाता एकच विचारतो की अं, तरुण शेतकरी बांधवांना तुम्ही काय मार्गदर्शन देऊ इच्छिता?
मी शेतकरी बांधवांना एवढंच मार्गदर्शन करू इच्छितो की आपल्या शेतकरी बांधवांना शेतीला पूरक जे व्यवसाय असतील, गाय गोठा आहे, शेळी पालन आहे, कुक्कुट पालन आहे, मेंढी पालन आहे, असे जोडधंदे भरपूर आहे. त्याच्यातून जेवढा फायदा होतील तेवढे असे पूरक धंदे करावा असं एवढेच हे करतो मी.
तुम्ही अतिशय छान अशी माहिती दिली, त्याबद्दल शेती संकल्प या टीम तर्फे आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.